आम्ही पायरी पायरीने जातोय, आमचे ३ नेते जे आदेश देतील त्याचं आम्ही पालन करतोय, भरत गोगावले यांचं वक्तव्य. 2 दिवसापूर्वी महाड तालुक्यात स्टेशनच्या एक मानगावला जाणारी गाडीनं महाडमधील मुंबई गोवा महामार्गाच्या रस्त्याच्या साईडला असणाऱ्या गाडीला धडक दिली. त्यात 4 जण मृत्यू झाले आणि एकाला MGM रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलंय. मुख्यमंत्री सहाय्यक निधीमधून प्रत्येकी 5 लाखांची मदत दिली जाईल आणि शासनाकडून ही भरपाई केली जाईल. महामार्ग रस्त्यांसंदर्भात मीटिंग घेतली जाईल. मुंबई गोवा महामार्गावर असे अपघात होऊ नयेत यासाठी या बैठकीत दखल घेतली जाईल. आम्ही पायरी पायरीने जातोय, आमचे 3 नेते जे आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करतोय.
2 दिवसापूर्वी महाड तालुक्यामध्ये युनियन स्टेशनच्या बाहेर एक मानगावला जाणारी गाडी महाडमधल्या त्यांचे काही कार्यकर्ते लोक होते आणि तिथं डिझेल संपलं म्हणून ती उभी होती. तर ट्युनिंग करणारी एक कार चिपळूणवरून येत होती आणि त्यांनी रस्त्याच्या एकदम साईडला असणाऱ्या गाडीला जी डॅश दिली, त्यामध्ये 4 मुलं जागच्या जागी खलास झाली आणि एक गंभीररित्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे MGMला. तर त्या 4 लोक घरी अत्यंत मध्यम कुटुंबातली लोक होती, म्हणून मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना रिक्वेस्ट केली की यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळावी. आणि मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी मला मगाशी सांगितलं की त्यांना 5 लाख रुपये देण्याचं आपण ठरवतो. तर त्यांनी मला सांगायला सांगितलं, त्याप्रमाणे शासनाकडून त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये दिले जातील आणि त्यांची जे काय थोडीफार जी काय भरपाई आहे ती आमच्यातर्फे केली जाईल. त्या अनुषंगाने आम्ही रस्त्याची मीटिंग पण कॉल करायला सांगितले, कारण मुंबई गोवा महामार्गाचे जे काय 2 बाह्य वळणं आहे, एक इंदापूर आणि एक मानगाव, मुंबई ट्रॉफिक होते आणि असे अपघात होऊ नये म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ह्या मिटिंगा घ्यायचं ठरवलेलं आहे आणि हे अपघात टाळले जातील, ह्याच्या पुढे अपघात होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.
विरोधकांनी आता टीका करायला लागली आहे, पालकमंत्री पद अद्यापही घोषित केलेलं नाही, त्यामुळे विरोधक आता टीका करत आहेत.
ते पण होईल आता. एक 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 पायरी पायरीवर चढायचं असतं, डायरेक्ट कोणी कळसाला हात लावायचा नसतो. त्याप्रमाणे आम्ही पायरी पायरीने जातोय. जे जबाबदारी आमचे तिन्ही नेते आहेत त्यांनी ठरवलेली आहे ते देखील
मागे आपण रायगडचं नाव घेतलं, रायगड पालकमंत्री यंदा आपली काय भूमिका असणार आहे?
उद्धव ठाकरे यांना आहे. उद्धव ठाकरे यांना झेड सुरक्षा आहे, तरी देखील त्यांनी 8 खासगी सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत.
आता हे तिघांकडे सोपवलंय, मुख्यमंत्री 2 उपमुख्यमंत्री ते ठरवतील आणि ते योग्य रीतीने ठरवतील.
सर, उद्धव ठाकरे यांना झेड सुरक्षा आहे, तरी देखील त्यांनी 8 खासगी सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत. आता रोज त्यांच्याबरोबर कसं बघतो तुम्ही?
त्यांना मला विचारावं लागेल की वस्तुस्थिती काय आहे ती, कारण मग एकतर त्यांचा पोलिसांवरती भरवसा नसावा असं दिसतंय, कारण जी सुरक्षा यंत्रणा दिलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त जे 8-8 लोक जे ठेवतायत याचा अर्थ मग दुसरं काय होऊ शकतं. जय हिंद, जय भारत.